जमातुल मुस्लिमीन शृंगारी मोहल्ला शृंगारतळी आणि विस्डम कोलॅबरेटिव्ह फाउंडेशनच्या वतीनं भव्य रक्तदान शिबीर. गुहागर तालुक्याच्या आर्थिक राजधानी असलेल्या शृंगारतळी येथील शृंगारी मोहल्ला येथे भव्य रक्तदान शिबीर पार पडलं. या शिबिरामध्ये रक्तदानाबरोबरच मोफत डोळ्यांच्या तपासणीचा कॅम्प सुद्धा आयोजित करण्यात आला होता. ग्रामस्थांकडून या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. मोठ्या प्रमाणावर रक्तदाते व डोळ्यांची तपासणी करण्यासाठी ग्रामस्थ उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी सरपंच विजय तेलगडे, उपसरपंच आसिम साल्हे, विस्डम फाउंडेशनचे प्रमुख तसेच आयोजक सुराखा बरमारे, जमातचे हुसेन बोट, उमेशदादा खैर, पत्रकार निसार खान सरगुरोह, शाबीरभाई साल्हे, मौलाना रियाज वाडकर, रेड क्रॉस ब्लड सोसायटीचे सर्व डॉक्टर, माजी सैनिक अल्मिया घारे, कादिरभाई साल्हे, मौलाना रज्जब बरमारे, रिहाना घारे, मौलाना युनुस मुल्लाजी, मौलाना करीम तांडेल, सचिन कोंडविलकर, कलीम सर वनू, सफवान साले उपस्थित होते. रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी मौलाना अबुबकर सुभेदार, मौलाना इसाक घारे, सिराज घारे, मौलाना तौफिक, मौलाना इर्शाद मुल्लाजी, हारून घारे, फरहान नवरेकर, हुजेर साले, हाफिज कासिम हमदारे, सिक्कीम घारे, हाफिज रशाद घारे, आमिना साले, हुजेफा ठाकूर, अब्दुल्ला साले, सुफियान वनू, रिहान घारे, महमद वनू, सादिक बोट, अनस घारे यांनी खूप मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.